Nashik हे देशातील प्रमुख शहर, राज्यातील चौथे मोठे शहर. नाशिक शहराची सध्याची लोकसंख्या पंचवीस लाखांच्या आसपास असून देखील नाशिकला देखील पुणे, नागपूरप्रमाणे हेवी मेट्रो सुरू करावी अशी नाशिककरांची अनेक वर्षापासून मागणी होतीये. पण नाशिकला हेवी मेट्रो न देता टायरवाली दोन तीन बसेस जोडलेल्या गाडीला मेट्रो नाव देऊन नाशिककरांच्या गळ्यात बळजबरीने घातली जातीये. नाशिकवर सरकारकडून सातत्यानं अन्याय केला जातोय, पण आपले लोकप्रतिनिधी देखील नाशिकची भक्कमपणे बाजू मांडण्यात पुढे येत नाहीयेत. ही मोठी शोकांतिका म्हणावी लागेल. नाशिकपेक्षा छोट्या शहरात बरोबरीच्या शहराला हेवी मेट्रो दिल्या जाते. त्याची उदाहरणे म्हणजे भुवनेश्वर तेरा लाख, मेरठ वीस लाख, आग्रा तेवीस लाख, पटना पंचवीस लाख, विशाखापट्टणम पंचवीस लाख, भोपाळ सव्वीस लाख अशा शहरांना हेवी मेट्रो मिळते. मग पंचवीस लाख लोकसंख्या असलेल्या आपल्या नाशिकला हेवी मेट्रो का नाही मिळत? त्याचे कारण म्हणजे या शहरांसाठी आधीच तिथल्या शासनाकडून किंवा लोकप्रतिनिधींकडून हेवी मेट्रोसाठी प्रस्ताव पाठवले गेलेत, म्हणून त्यांना हेवी मेट्रो मिळाली. नाशिकला जर आधीपासूनच केंद्रात हेवी मेट्रोसाठी प्रस्ताव गेला असता तर नाशिकला देखील आतापर्यंत हेवी मेट्रो मिळाली असती. पण नाशिककरांचे दुर्भाग्य म्हणावे लागेल, नाशिकमध्ये विद्यमान मुख्यमंत्री साहेबांकडून देशातील पहिली टायर बेस निओ मेट्रो राबवायची होती, म्हणजे नाशिकमध्ये प्रयोग करून बघायचा होता. त्या प्रयोगात नाशिककरांची पाच वर्षे फुकट वाया गेली आहे. ना निओ मेट्रो सुरू झाली ना प्रयोग यशस्वी झाला. मात्र नाशिकला मोठी प्रयोगशाळा बनवले. नाशिकसाठी शासनाकडून कमी लोकसंख्याचे कारण दाखवून आधीपासूनच निओ मेट्रोचा प्रस्ताव केंद्रात गेल्याने नाशिकला ना धड निओ मेट्रो सुरू झाली ना हेवी मेट्रो, काहीच मिळाले नाही. पण देशातील इतर शहरे पब्लिक ट्रान्सपोर्टमध्ये आणि विकासात नाशिकच्या पुढे जात आहेत. मात्र नाशिकचा विकासाला मात्र स्पीडच मिळत नाही आहे. जे मॉडेल भारतात सुरू नाही तशा मॉडेलचा प्रयोग नाशिकमध्ये सुरू करण्याचा प्रयोग होतोय. पण असले विदेशातील मॉडेलचे प्रयोग न करता भारतात जी हेवी मेट्रो यशस्वीपणे सुरू आहे तीच हेवी मेट्रो नाशिकला सुरू करावी. आता तरी नाशिकला प्रयोगशाळा बनवू नका. प्रयोग करायचाच असल्यास नाशिकपेक्षा छोट्या शहरात जसे की कोल्हापूर, सोलापूर, अमरावती, छत्रपती संभाजीनगर अशा छोट्या शहरात निओ मेट्रोसारखे प्रयोग राबवा. पण नाशिकसारख्या मोठ्या शहराला प्रयोगशाळा बनवू नका. नाशिकवर असले वेळखाऊ प्रयोग करू नका, अशी विनंती शासनाला नाशिककरांकडून या निमित्ताने केली जात आहे.